भाजपचे ज्येष्ठ नेते नरेन्द्र मोदी यांची आज नाशिकमधल्या पिंपळगाव बसवंत इथेही महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा झाली. कॉंग्रेसला धर्माच्या आधारावर देशाच्या निधीत, अर्थसंकल्पातही भेदभाव करायचा आहे असा आरोप त्यांनी केला. कॉंग्रेसच्या दृष्टीने अल्पसंख्याक म्हणजे एकच समुदाय असून ती त्यांची मतपेढी आहे. आता अर्थसंकल्पातले तब्बल पंधरा टक्के धर्माच्या आधारावर राखीव ठेवण्याचा त्यांचा मानस आहे अशी टीका त्यांनी केली. कॉंग्रेसचा तुमच्या संपत्तीवर डोळा आहे, त्यांना अनुसूचित जाती जमाती, ओबीसी, आदिवासी यांचं आरक्षण कमी करून ते एकाच समुदायाच्या मतपेढीला द्यायचं आहे. मात्र वंचितांचा अधिकार आहे तिथे मोदी चौकीदार आहेत असं ते म्हणाले. राज्यात नकली शिवसेना आणि कॉंग्रेस यांची पापयुक्त भागीदारी असल्याची टीकाही त्यांनी केली. लोकसभा निवडणुकीनंतर नकली राष्ट्रवादी आणि नकली शिवसेना कॉंग्रेसमध्ये विलीन होईल असं वक्तव्य करत असं झाल्यावर मला बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येईल असं पंतप्रधान म्हणाले. कांदा उत्पादकांसाठी सरकारने महत्त्वाची पावलं उचलली असून भविष्यातही मोठ्या योजना असल्याची माहिती त्यांनी दिली.
परसेंट बढ़ा है. अभी दस दिन पहले ही प्याज निर्यात पर लगे बैन को हटा दिया गया है. पिछले दस दिनों में बाईस हजार मैट्रिक टन से ज्यादा प्याज का निर्यात हो चुका है. सरकार ऑपरेशन ग्रीन के जरिए प्याज के ट्रांसपोर्ट पर ट्रांसपोर्टेशन पर भी सब्सिडी दे रही है. अब इस मिशन को फिर से लागू किया जा रहा है. इसी तरह यहां जो क्लस्टर डेवलपमेंट प्लान बना है, उसका फायदा हमारे अंगूर के किसानों को होगा.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी सर्वच पक्ष संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असून आम्ही तो मिळवूच असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज पश्चिम बंगालमधल्या हुगळी इथल्या प्रचारसभेत बोलत होते. इंडिया आघाडी सत्तेत असतानाची काश्मीरमधली स्थिती आता पूर्णपणे बदलली आहे असं शहा म्हणाले.